अशी बनवा बनवीमधला जो सिक्वेन्स आहे अ, हृदय वसंत फुलतानाचा, तो सचिन आणि सुप्रियाचा इथे पिक्चराईज केलेला आहे. माझा लक्ष्मीकांतचा पुण्यात केला होता. अ, मला वाटतं सुशांत आणखीन निवेदिताचा फिल्म सिटी आणि अ, अशोक मामा आणखीन अश्विनी कमालिस्तान. त्यामुळे आणि ह्या पिक्चरमध्ये, ह्या स्टुडिओमध्ये मी थरथराट नावा थरथराट फिल्म केली होती. बेटाचा काही पोर्शन आम्ही इथे शूट केलेला आहे. प्लस इजा बिजा तिजा नावाचं एक फिल्म होती. तिथे खाली कसं अ, म- गुंडांचं असं एक हे दाखवलं होतं, अ, अड्डा तिथे खाली होता, तो माहीत नाही आता आहे की नाही, तो तिथे आम्ही शूट केलेलं होतं. तिथे आलं की खूप नॉस्टॅल्जिक होतं आणि एवढ्या फिल्म्स आणि अ, खरंच म्हणजे आता अ, त्या मानाने आता फिल्म्स बनणं फार कमी झालंय. अ, म्हणजे स्टुडिओजचा वापर फार कमी होतो. अ, मी इथे बच्चन साहेबांना पण शूटिंग करताना बघितलं होतं आणि अ, देहभान हरपून गेले होते मी त्यांना बघून. ते आणि नूतनजी होते, ती फिल्म कधी आलीच नाही. आणि अ, मला असं इथे आलं की असं वाटतं की अरे यार, क्या वो दिन थे. मराठी चित्रपटाचा क- खरोखर सुवर्ण काळ होता जेव्हा मी ते काम करत होते तेव्हा. किती मी वय माझं किती आहे, सतरा अठरा सतरा अठरा वर्षाची होते मी आणि आज जवळपास पस्तीस एक वर्ष झाली, तीस पस्तीस वर्ष. आणि सॅड म्हणजे मला असं खूप असं भरून येतं की इथे आलं की मी मगाशी पण कुणाला तरी सांगत होते, अरे आम्ही इथे किती, इथे प्रत्येक ठिकाणी म्हणजे एवढी शूटिंग चालायचे हिंदी मराठी की प्रत्येक ठिकाणी स्पॉटवरती गर्दी असायची. कोण गार्डनमध्ये शूटिंग करते, कोण इथे करते, तिथे करते. असंच फिल्म सिटीच्या बाबतीमध्ये सुद्धा मला खूप जाणवतं, फिल्मिस्तानच्या बाबतीमध्ये पण खूप जाणवतं. अरे यार, कब आएंगे वो दिन वापस, असं होतं मला. <laughs> आजचं मला असं वाटतं ह्या वर्षी खूप कमी पिक्चर्स रिलीज झालेत. गेल्या चार पाच वर्षाच्या मानाने खूप कमी फिल्म्स रिलीज झालेल्या आहेत. काहीतरी व्हायला पाहिजे कलाकारांच्या बाबतीमध्ये, काहीतरी छान व्हायला पाहिजे. मनोरंजन सृष्टीच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या गोष्टी घडणं फार आवश्यक आहे, स्पेशली चित्रपटांच्या बाबतीमध्ये. कारण आज ओ टी टी प्लॅटफॉर्म्समुळे म्हणा, वेगवेगळ्या ओ टी टी चॅनल्समुळे म्हणा, कुठेतरी तो फिल्म्सवर परिणाम झाला आहे असं मला वाटतं. Thank you.
Thank you ताई.
तुमच्याशी शेअर केलं मी.
ते बेसमेंट आहे ठीक आहे खाली.
खूप छान वाटलं आम्हाला ऐकून.
आहे ना?
आहे आहे.
हां, तेच, कारण तिथे आम्ही खूप शूट केलेलं आहे, किती गाणी केली आहेत हिंदी फिल्म्समधले, किती गाणी तिथे गेलेली आहेत शूट.
एक छोटासा सेगमेंट घेऊया.
प्रेक्षकांनी चित्रपट पाहावा, राईट? येस. हो, म्हणजे जातात लोक, नाही असं नाही, पण मराठी चित्रपटांना फार कमी लोक जातात.
एक छोटं सेगमेंट आहे, फक्त एक मिनिटाचं.
म्हणजे ज्या पद्धतीने मराठी फिल्म्स चालायला हव्यात तशा अशा असा रिस्पॉन्स नाही मिळत आहे. याला कारणं खूप असतील, त्या कारणांमध्ये आता मला पडायचं नाही आहे, कारण प्रत्येकाच्या वेगवेगळ्या बाजू, प्रेक्षकांच्या दृष्टीने पण काहीतरी एक वेगळं आहे, निर्मात्यांच्या दृष्टिकोनातून वेगळं आहे, डिस्ट्रीब्युटर डिस्ट्रीब्युटर्स आहेत त्यांचे वेगळ्या गोष्टी असतील. पण ह्या सगळ्या गोष्टींना एकत्र आणून काहीतरी व्हायला पाहिजे असं मी गेले अनेक वर्ष बोलते, पण ते काही घडत नाही.
बाबू चल फटाफट यार, प्लीज.
देखते, हेही दिवस जातात.
बहुत बड़ा फील्ड है.
Thank you.
ठीक आहे.
एंड.